vitthal Rukmini मंदिरातील कर्मचाऱ्यांचं काम बंद आंदोलन पाहायला मिळतंय. मनसेच्या तालुकाध्यक्षानं केलेल्या शिवीगाळीच्या निषेधार्थ हे आंदोलन सुरू आहे. आंदोलनामुळे भाविकांचे हाल होणार आहेत. vitthal मंदिरामधील नित्योपचार विभागातील कर्मचारी वगळता सर्व विभागामधील कर्मचारी हे काम बंद आंदोलन करणार आहेत.
मंदिर समितीच्या कर्मचाऱ्याचं आता सकाळपासून काम बंद आंदोलन सुरू आहे. आपण बघू शकता की vitthal रूक्मिणी मंदिराच्या सभा मंडपामध्ये आपण vitthal रूक्मिणी मंदिर समितीचे कर्मचारी सर्व आपल्याला बसलेले आहेत. काय सांगाल की आज काय मागण्या आहेत आणि कशासाठी आंदोलनाला बसलेले आहात?
इथं काल झालेल्या घटनेच्या निषेधार्थ कर्मचारी संघाच्या वतीने काल जी बैठक झाली त्यामध्ये आज कामबंद आंदोलन करण्याचं ठरलं होतं. त्याप्रमाणे आम्ही सर्व कर्मचारी कामबंद आंदोलन करण्याकरता इथे बसलेलो आहे. परंतु अत्यावश्यक सेवेतले कर्मचारी वगळता बाकी सर्व कर्मचारी इथे हजर आहेत. भाविकांची कुठेही गैरसोय होणार नाही याची दक्षता कर्मचारी यांनी घेतलेली आहे. कारण कर्मचाऱ्यांचा मेन मोटो आहे ते भाविकच आहेत आणि त्यांची गैरसोय होऊ नये दर्शनाच्या बाबतीत त्याची आम्ही काळजी घेतलेली आहे.
काय प्रमुख मागण्या आहेत तुमच्या आता?
सदर संबंधित पदाधिकाऱ्यावर गुन्हा दाखल व्हावा किंवा त्याला कडक शासन समितीमार्फत करण्यात यावे ही आमची प्रमुख मागणी आहे. आणि कर्मचाऱ्यांना काम करताना समितीमार्फत व प्रशासनामार्फत अभय मिळावे ही माफक अपेक्षा आहे.
आता जर त्याच्यावर गुन्हा नाही दाखल झाला तर पुढची दिशा काय असणार आहे तुमची?
त्याने जर माफी नाही मागितली तर आम्ही इथेच बसणार आहे, नाहीतर जाऊन गुन्हा दाखल करणार.
नक्कीच एकंदरीत आपण बघितलं तर या संघटनेच्या वतीनं आता शशिकांत पाटील मनसेचे आहेत, त्यांच्यावर गुन्हा दाखल व्हावा अशा आता कर्मचाऱ्यांची मागणी आहे. माऊली डांगे, pudhari news, Pandharpur.